सोहळ्याचे प्रमुख मार्गदर्शक माननीय रघुनाथजी शेटे सर, सामाजिक विचारवंत, हे आपले विचार व्यक्त करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
सर्वांना जय ओबीसी. आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या सर्वांना प्रत्येक कार्यक्रमासाठी एकत्र घेऊन येतात आणि ओबीसीसाठी खऱ्या अर्थानं मी म्हणतो प्रत्येक समा ओबीसीतला जेवढा आपला जात प्रवर्ग आहे त्या प्रत्येक जात प्रवर्गासाठी अविरतपणे काम करणारे आदरणीय माचनवार सर, मंचावर उपस्थित कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे कुंभारगावे सर, या कार्यक्रमास उपस्थित असलेले सुरनर सर, व्यंकटराव सर, या कार्यक्रमाचं संचालन करणारे शिंदे सर आणि हा कार्यक्रम ज्यांच्यासाठी आयोजित केलेला आहे आपले सर्व ओबीसी बांधव. आजचा जो कार्यक्रम घेतलेला आहे हा दोन पद्धतीने एकत्र कार्यक्रम आहे. एक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची जयंती, त्रिशताब्दी जयंती महोत्सव आणि त्याचबरोबर या जयंतीच्या निमित्तानं ओबीसी राजकीय हक्क परिषद ही आयोजित करण्यात आलेली आहे. प्रथमतः मी राजमाता अहिल्यादेवी होळकर व ज्या संतांनी, समाजसुधारकांनी आणि शास्त्रज्ञांनी आपलं जीवन सोयीस्कर आणि सुखकर करण्यासाठी आपल्या सर्वांसाठी त्यांनी त्याग केलेला आहे अशा सर्व महामानवांना या ठिकाणी वंदन करतो आणि माझ्या विचाराला या ठिकाणी मी सुरुवात करतो. खरं तर आज जो विषय आहे राजकीय हक्क परिषद, आपल्याला राजकीय हक्कावर बोलायचं आहे आणि माझ्या अगोदर काही वक्ते होते त्या ठिकाणी माझे मित्र दत्ता कुलचेवाड सर काही कारणामुळे ते आले नाही, त्यांच्या वैयक्तिक कारणामुळे त्यांच्या आईची तब्येत बिघडलेली आहे. त्याचबरोबर दुसरे पाहुणे होते मातेले सर, त्यांनाही मला ऐकायचं होतं. आज या ठिकाणी आपण प्रत्येक जणांनी मनोगत व्यक्त केलेलं आहे आणि मंचावरचे प्रमुख पाहुणे सुद्धा आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करणार आहे. मी हा माझा विषय आहे हा तीन चार मुद्द्यामध्ये फक्त मांडणार आहे. अवघ्या पंधरा मिनिटाच्या आत आपल्याला ही चर्चा करायची आहे. आपण सर्वजण ओबीसी मधल्या जेवढ्या जाती आहेत, जवळपास साडेतीनशे पेक्षा जास्त जाती आहेत, प्रत्येक जातीचा एक एक माणूस जरी या चळवळीमध्ये सहभागी झाला तर निश्चित आपली चळवळ ही राजकीय हक्क म्हणायची गरजच नाही, ते आपल्याला आपोआपच मिळणार आहेत असं मला वाटतं. कारण उरलेल्या खुर्च्या ज्या आहेत त्या रिकाम्या राहिल्या नाही पाहिजे. माचनवार सरांची खूप मोठी तळमळ आहे, मंचावरच्या सर्व मान्यवरांची, इथं बसलेल्या आपल्या सर्वांची तळमळ आहे. परंतु आपण पाहतो की समाजामध्ये खरंच ओबीसी जो आहे हा एक जात समूहाचा प्रवर्ग नाही महाराज, हा आपल्या साडेतीनशे जाती समूहाचा प्रवर्ग आहे आणि सूक्ष्मातिसूक्ष्म जाती यामध्ये आहे. त्यामुळे या सर्वांना एकत्र घेऊन चालणं ही काही साधी सोपी गोष्ट नाही. हे प्रथमतः आपल्याला राजकीय हक्काच्या बाबतीत लक्षात घ्यावं लागणार आणि या सर्वांच्या पर्यंत पोहोचणं ही ही साधी गोष्ट नाहीये. मागच्या ज्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये आपण पाहिलेले विविध संघर्ष झाले, ओबीसी विरुद्ध ऑदर, मग यावेळेला आपण पाहिलं की किती समाज, किती जाती या संघर्षामध्ये उभ्या होत्या, किती लोक या संघर्षासाठी आलेले होते स्वयंस्फूर्त. मी सांगतो की अर्धापूरमध्ये पहिल्यांदा आम्ही आमचे पांचाळ सर या ठिकाणी उपस्थित मालेगावचे माचेवार सर, पहिला आम्ही ओबीसीचा लढा अर्धापूर तालुक्यामधून, अर्धापूर शहरामधून सुरू केला. आपला हक्क, राजकीय हक्क आपलं अबाधित राहिलं पाहिजे यासाठी. आणि त्यावेळेला आमच्या अर्धापूरमध्ये एक वैशिष्ट्य सांगतो की आमच्या इथला अर्धापूरचा प्रॉपरचा समाज हा नव्वद टक्के ओबीसी आहे. आणि नव्वद टक्के समाज आणि अर्धापूरमध्ये अशी जातच नाही की कोणती की तिथं नाही, प्रत्येक जात अर्धापूरमध्ये आपल्याला ओबीसीची पाहायला मिळते. मग यामध्ये आम्ही किती समाजाकडे गेलो, प्रामुख्याने जे जात प्रवर्ग आहे आमच्या इथं धनगर समाज आहे, माळी समाज आहे, मोठ्या जाती समूह असताना लिंगायत आहे आणि इतर समाज आहे, बाकी मग जे अल्प आहे ते आहे, पण याच्यामध्ये बहुसंख्य असणारा समाज जो आलेला आहे तेव्हा कुठं आम्ही एकत्रित आलो आणि भांडायला सुरुवात केलो की आमचा हक्क कोणी हिरावून घेणार नाही, राजकीय हक्क. तर यासाठी जी चळवळ सुरू होते ती खऱ्या अर्थानं आपल्यासारख्या इथं असलेल्या प्रत्येक नेतृत्वामुळे ही सुरुवात होत असते. आणि इथं असणारे आपण प्रत्येक जण हे कमी नाहीत असं मला वाटतं. प्रत्येक जण आता देवगुंडे बोलले हे एकटे नाहीत, हे यांच्या समाजाचं असणारं एक प्रतिनिधित्व या ठिकाणी आहे. महाराज आहेत, महाराजांचा समाज जात आहे, त्यांचं प्रतिनिधित्व महाराज या ठिकाणी करत आहे. तर सगळ्यांना आपल्याला प्रथमतः या ठिकाणी एकत्र आणावं लागणार आहे आणि त्यातूनच आपल्याला नंतर आपल्या ओबीसीच्या हक्कासंबंधी आपल्याला विचार विनिमय चर्चा करावं लागणार आहे. आणि आजचा जो विषय आहे की आपल्याला फक्त चर्चा करायची आहे, या अनुषंगाने काही मुद्दे मी मांडतो. यामध्ये आपल्याला जे खऱ्या अर्थानं ओबीसी म्हणून जी जागृती निर्माण झालेली आहे याचं सर्व श्रेय व्ही पी मंडल यांना जातं. त्यानंतर त्यांनी जो अहवाल सादर केला त्या अहवालासाठी आपल्या पंतप्रधान पदाचा सुद्धा त्याग त्यांना करावा लागला व्ही पी सिंग यांना जातं. यांनी या दोन महामानवांनी खऱ्या अर्थानं आपल्यामध्ये ओबीसीची अस्मिता जागी केलेली आहे. याच्या अगोदर अनेक राजकीय सामाजिक सुधारकांनी जागे केले, महात्मा ज्योतिबा फुले असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं फार मोठं योगदान आहे. पण खऱ्या अर्थाने एकोणीसशे नव्वदच्या नंतर आपल्याला आपले ओबीसीचे हक्क हे मिळायला सुरुवात झालेली आहे. आणि त्याच्या अगोदरचा जो कालावधी आहे एकोणीसशे सत्तेचाळीस, आपण घटनेच्या अंमलबजावणीपासून धरू एकोणीसशे पन्नास ते एकोणीसशे नव्वद ह्या चाळीस वर्षाच्या कालावधीमध्ये आम्ही आमच्या हक्कापासून वंचित राहिलेलो आहोत. एकोणीसशे नव्वदच्या नंतर आम्हाला कुठेतरी आमच्या हक्काची जाणीव झाली, सुरुवात झाली आणि त्याच्यामध्ये सुद्धा नंतर वाद व्हायला लागले. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या बाबतीत बोलतो. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या मध्ये एकोणीसशे त्र्याण्णवला जी घटना दुरुस्ती झाली त्र्याहत्तरावी आणि चौऱ्याहत्तराव्या माझे राज्यशास्त्राचे अभ्यासक डॉक्टर शिंदे सर यावर विस्तृतपणे ते बोलू शकतात. ज्यावेळेला ही घटना दुरुस्ती झाली, घटना दुरुस्ती झाल्याच्या नंतर आम्हाला ओबीसीसाठी त्यामध्ये आरक्षण ठेवण्यात आलं. पण हेच ओबीसीचं आरक्षण महाराष्ट्रामध्ये ओबीसीची लोकसंख्या किती आहे या नावानं कोर्टामध्ये याचिका दाखल झाल्या आणि याच्यामध्ये न्यायव्यवस्थेनं जी भूमिका घेतली, तत्कालीन शासकांनी जी भूमिका घेतली, महाराष्ट्रातल्या राज्यकर्त्यांनी जी भूमिका घेतली, केंद्रातल्या राज्यकर्त्यांनी जी भूमिका घेतली, तीही आपल्याला विचार करण्याजोगी आहे. आताच खरं इलेक्शन संपल्याच्या नंतर आम्हाला महाराष्ट्रात सांगितलं की तुम्ही न्यायालयाने आदेश दिला महाराष्ट्रातल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घ्या. पण या बाबतीत माझा असा एक प्रश्न आहे माझा, ज्या घटना दुरुस्तीनं आम्हाला हक्क दिलेला आहे, ज्याच्यामध्ये म्हणजे सर्वाधिक जास्त मतांनी संविधान दुरुस्ती झालेली आहे आणि ज्या घटनेनं आम्हाला घटनात्मक अधिकार दिला त्याच घटनात्मक अधिकारापासून वंचित ठेवण्याचं काम मागच्या पाच वर्षापासून झालेले, याला जबाबदार कोण? या देशातली न्यायव्यवस्था आहे, या देशातले शासनकर्ते आहेत, मग ते या राज्यातले महाराष्ट्रातले शासन करते, केंद्रातले शासन करते, तेही आपण म्हणतो की ओबीसी पंतप्रधान आहे. यांनाही माझा प्रश्न आहे की तुम्ही ओबीसीच्या हक्काला म्हणजे ओबीसीच्या माणसाला पाच वर्षापासून डावलून ठेवलेलं त्याच्या हक्कापासून, मग आता तेच न्यायव्यवस्था आहे. एकीकडे आदेश देतो, मागच्या वेळेला मग हीच न्यायव्यवस्था की एम्पिरिकल डाटा सादर करा, केला का? नाही केला. डाटा सादर न करता सुद्धा आता निवडणुका आपल्या होत आहेत, यावर सुद्धा आपला विचार झाला पाहिजे. म्हणजे आता हा प्रश्न का निर्माण झालेला, या बाबतीमध्ये सुद्धा आपण ओबीसीच्या समूहानं विचार करणं आवश्यक आहे असं मला वाटतं. आणि राजकीय हक्क आपल्याला कशा पद्धतीने आपले डावले जातात, राजकीय हक्कच म्हणजे काय, राजकीय हक्क म्हणजे काय हो, साधी सुधी गोष्ट आहे, निवडणुकीला उभा राहण्याचा हक्क म्हणजे राजकीय अधिकार आहे आमचा, जे आम्हाला घटनेत दिलेला आहे, जो कोणी हिरावून घेऊ शकत नाही, या देशातली न्यायव्यवस्था सुद्धा घेऊ शकत नाही, कोणता राज्यकर्ता घेऊ शकत नाही, कोणती शासन व्यवस्था घेऊ शकत नाही. साधी सोपी गोष्ट नाही, पण घेतली. मागच्या पाच वर्षापासून आम्हाला आमच्या हक्कापासून डावलेला आहे. जे राजकीय पक्ष आहेत त्या राजकीय पक्षामध्ये आम्हाला प्रतिनिधित्व मिळणं, आपण पाहतो अनेक राजकीय पक्षाचे अध्यक्ष कोण आहेत. ठीक आहे, आता भाजपने महाराष्ट्रामध्ये बावनकुळे साहेब ओबीसी मधून येतात, पण भाजपला ओबीसी केव्हा दिसतो? निवडणुकीच्या वेळेला दिसतो का? आताच एक वक्ते बोलले, देवगुंडे सर, देवगुंडे बोलले, छगन भुजबळ यांना महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये घेतलं. केव्हा घेतलं? जेव्हा महाराष्ट्राच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर. त्या अगोदर का ओबीसी दिसला नाही का त्यांना? हाही प्रश्न महत्वाचा आहे आपल्या हक्काच्या बाबतीमध्ये. आणि याच बाबतीमध्ये आम्ही तेवढेच जबाबदार आहोत असं मला वाटतं की आपण आपल्या हक्काच्या बाबतीमध्ये जागरूक नाही. अहो, आपल्या किती लोकांनी त्यावेळेला व्हॉट्सअप असेल, फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल, कुठं तरी आपण सत्ता जे सत्ताधारी आहेत त्यांच्या विरोधात साधा एक शब्द तरी नोंदवला निषेध म्हणून. छगन भुजबळ हे फक्त तुम्हाला जरांगे पाटलांच्या निवडणूक आंदोलनाच्या एक विरोधातलं हत्यार म्हणूनच तुम्हाला वापरायचं होतं ओबीसीचा माणूस. आणि ज्या वेळेला प्रत्यक्ष राजकारणामध्ये, सत्ताकारणामध्ये, सत्तेमध्ये सहभागी करून घ्यायचं होतं त्यावेळेला छगन भुजबळ यांना तुम्ही डावलता. हा अजित पवारांना साधा प्रश्न आमच्या कोणत्या तरी माणसानं फेसबुकवर टाकला का? म्हणून आपल्याला एक काम करावं लागणार आहे. सोशल मीडिया असेल, मीडिया असेल, कोणत्याही सामाजिक व्यवस्था असेल किंवा आपला विचार असेल, हे आपल्याला मांडणं आवश्यक आहे आपल्या हक्काच्या बाबतीमध्ये. तरच आपण हक्काच्या बाबतीत जागृत राहू ना. आपल्याला आपले हक्क जर कळत नसतील, आपला एक माणूस फक्त एक शस्त्र म्हणून वापरला जातो दुसऱ्या समाजाच्या बाबतीमध्ये आणि आपल्या समाजाचं प्रतिनिधित्व त्या ठिकाणी तो करतो. आणि यासाठी मग एकीकडे मानलं जातं की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब हे छगन भुजबळांना पाठिंबा देतात, म्हणजे पुढं आणतात वगैरे वगैरे अशा शब्द वापरला गेला त्यावेळेला. मग आत्ताच देवेंद्र फडणवीस यांना प्रश्न पडला नाही का की छगन भुजबळ यांना सुद्धा घ्यायला पाहिजे? ते गप होते, हाताची घडी तोंडावर बोट, काही बोलले नाही. ते त्यांची त्यांनी बाजू मांडली, पण आमच्या ओबीसी समाजातल्या माणसानं कोणतरी ही भूमिका मांडल्याला पाहिजे होती का नाही? अजिबात मांडलेली आपली दिसत नाही. काही लोक फक्त मांडले की आताच तुम्हाला छगन भुजबळांचं नाव लक्षात आलं का? त्यांना सहा महिने एक वर्ष एक असेल जो कालावधी, त्यांना सुद्धा त्यांच्या राजकीय हक्कापासून डावलून ठेवलंच का नाही? मग इथं सुद्धा आम्ही जागरूक राहणं आवश्यक आहे. यासाठी आपण प्रत्येकाने मीडियाचा आधार घेतला पाहिजे. ठीक आहे, काही वर्तमानपत्र काही लोकांचे, काही पक्षाचे आहेत, मांडलिकत्व त्यांचं आहे, स्वतःची सत्ता त्यांची आहे, परंतु आपल्याला फुकट दिलेलं आहे ना आपलं फेसबुक, अनेक लोकांच्या पर्यंत जात होते, त्याचा वापर आपण केला पाहिजे असं मला या ठिकाणी वाटतं आपल्या हक्काच्या बाबतीमध्ये जाण्यासाठी. आणि मग हे हक्क आपण केव्हा अबाधित राहू शकतो, तर आपण जर धोरण निर्मितीमध्ये सहभागी झालो नाही तर सर आपण सरकारमध्ये सहभागी असलं पाहिजे प्रत्यक्ष वा अप्रत्यक्ष, राजकीय पक्षामध्ये आपण सहभागी असलं पाहिजे प्रत्यक्ष वा अप्रत्यक्ष, मग तो पक्ष कोणताही असो. महेंद्र आता या ठिकाणी म्हणले की मला कोणत्याही राजकीय पक्षाने उमेदवारी दिली किंवा न दिली तरी चालेल, सर तुमचा स्वतःचा पक्ष आहे ना, ओबीसीच्या नावाने होऊ द्या ना त्या पक्षाला मोठं, काय मागे ठेवता त्या पक्षाला? काय पाठबळ लागेल तर प्रत्यक्ष प्रत्यक्ष देतील ना लोक. आपण आव्हान करायला काय हरकत आहे, एक चळवळ उभी होईल त्यामध्ये समाजामध्ये आपण. आणि निश्चितच पूर्वीच्या वक्त्यांनी मानलेलं आहे की ओबीसीचे हक्क कसे लावले जातात. आताच एका आमदाराची गोष्ट सांगितली त्यांनी हिमायतनगरची, जे ओबीसीच्या हक्काच्या संबंधित होता तो प्रश्न त्या ठिकाणी येऊ दिला जात नव्हता. इथं सर तर तुम्ही एकटा पुरता म्हणाला नाही पाहिजे तो प्रश्न, की समाजामध्ये तो प्रश्न आला पाहिजे होता त्यावेळेला, त्याचा मीडियामध्ये रूपांतर झालंच पाहिजे होतं, मग त्यावेळेला सुद्धा समाजामध्ये इतर लोक आपल्यासोबत आले असते. तर यासाठी आपल्याला धोरण निर्मितीमध्ये सहभागी होणं आवश्यक आहे असं मला वाटतं. आणि धोरण निर्मिती केव्हा होऊ शकते, ज्या वेळेला आपली आबादी किती आहे हे कळेल त्यावेळेला आपली भागीदारी धोरण निर्मितीसाठी महत्वाची ठरणार आहे. आणि म्हणून पुढचा मुद्दा मला सांगायचा आहे, येणारी जी जनगणना आहे त्या जनगणनेमध्ये आपण आपली कॅटेगरी, फक्त महाराष्ट्रापुरतं सांगतोय मी, की आपल्याकडेच V J N T N T one two three हा प्रवर्ग आहे, केंद्र स्तरावर हा सगळा ओबीसी मध्ये येतो, म्हणून कॅटेगरीमध्ये आपल्याला ओबीसी नोंदवावं लागेल. आणि जे जात कॉलम आहे त्या जात कॉलम मध्ये आपल्याला आपली जातच टाकावी लागेल, जी जात आपली रेकॉर्डेड आहे. आता मी माझ्या समाजातला प्रश्न बोलतो, खरं तर ओबीसी मध्ये आमच्या समाजाला सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये हिनवलं जातं, मानलं जात नाहीये. हा नंतर घुसखोरी केली असं मानतात, पण एक लक्षात घ्या, व्यवसाय करणारा हा सुद्धा सेवा देणार आहे महाराज, हे लक्षात घ्या. व्यवसाय करणारा हा सुद्धा सेवा देणारा, किराणा दुकान चालवणारा कोण आहे? सेवा देणारा ना समाजासाठी. पण त्याला जो नंतर जर आला तर त्याचा सुद्धा आपण स्वीकार केला पाहिजे, कारण आता सगळे कायद्यानं एकत्र आपण आलेलो आहोत, म्हणून एका भावनेनं आपण या ठिकाणी एकत्र येणं तेवढंच महत्वाचं आहे. हे सुद्धा आपण आता याची मनाची तयारी करणं गरजेचं आहे असं मला वाटतं. आणि यासाठी म्हणून प्रत्येकानं आपली जात जनगणनेमध्ये प्रामुख्याने ओबीसीच्या कॅटेगरीच्या अनुषंगानं मोजली पाहिजे, आपलं दाखल केली पाहिजे, आणि तेव्हाच कळलं की आपली आबादी किती आहे. म्हणतो आपण बावन्न टक्के बावन्न टक्के, या बावन्न टक्केचाच घोळ झालेला आहे. उगाच पाच वर्ष आपल्याला आपल्या हक्का हक्कापासून डावललेले नाहीये. हे जर एम्पिरिकल डाटा ऍक्च्युअल दिला असता तर त्यावेळेला कळाला असतं, पण दिला का शासनाने नाही दिला. ही संधी चालून आलेली आहे. मी तर म्हणतो की सर मान्य करा की मान्य करा आपण सगळं, राहुल गांधीला मी यांचं क्रेडिट देतो, त्यांनी जर हट्ट धरला नसता की ओबीसीची जनगणना झाली पाहिजे, जनगणनेमध्ये जातनिहाय जनगणना झाली पाहिजे, हा जर प्रश्न उभा केला नसता संसदेमध्ये तर झाला असता तो हा प्रश्न. ज्याच्या मागे आपण उभं राहिलो त्यांच्या बाबतीमध्ये बोलायचे, विरोधक असतील त्यांच्या बाबतीमध्ये बोलायचे, शेवटी हक्क आपला आहे. आणि हक्क मित्र आजतागायत मागून घेतल्याशिवाय मिळालेले नाही. हा इतिहास आहे आणि हा इतिहास आपण विसरता कामा नये असं मला या ठिकाणी वाट म्हणायचं आहे. आणि याच अनुषंगानं आपल्याला जे घटनात्मक अधिकार मिळालेले आहेत, आता सरांनी सांगितलं होतं तीनशे चाळीसाव्या कलमानुसार आपल्याला मिळाले जे आरक्षण आहे, हे आरक्षण आपल्याला अबाधित ठेवायचं असेल तर निश्चितच आपल्या प्रत्येक जातीला संरक्षण मिळणं तेवढंच महत्वाचं आहे. आणि आरक्षण का दिलेलं आहे? ज्याला काही कुठलंच संरक्षण नव्हतं म्हणून त्याला आरक्षणाचा आधार देऊन संरक्षण देण्यात आलेल्या घटनेमध्ये ही काही साधी गोष्ट नाही. ज्या घटना निर्मात्यांनी हा प्रश्न तयार केला होता त्यावेळेला उभा राहिला होता की जो जो समाज पिढ्यानपिढ्या गुलामीमध्ये होता, इतरांच्या अधिकारा म्हणजे इतरांपासून इतरांचे अधिकार त्यांना दिले गेले जात नव्हते, समता त्यामध्ये नव्हती, कुठलाच समतेचा अधिकार नव्हता. आणि हा समतेचा अधिकार असेल किंवा आपल्या संविधानामध्ये कलम नंबर चौदा पासून ते बत्तीस पर्यंत जे आपले अधिकार आहेत ते सर्व आज आपल्याला घटनेने दिलेले दिलेले आहेत आणि ते अधिकार आपल्या सगळ्यांना सांभाळून ठेवायचे असतील तर मित्र हो, त्या बाबतीत आपण जागरूक राहणं आवश्यक आहे. आणि जागरूक केव्हा राहू शकतो आपण? जर आपण आपल्या हक्काच्या बाबतीत जागरूक नसेल तर आपल्याला आपल्या हक्काविषयी काहीच कळणार नाही. आणि म्हणून या अनुषंगानं आपल्याला काय करावं लागेल हे मुद्दे या ठिकाणी मी मांडतो की येणारी जी जातगणना आहे त्यामध्ये आपण ती नोंद केली पाहिजे. त्याचबरोबर दुसरा मुद्दा आहे की जे निधी आहे शासनाचा, त्या निधीचं योग्यपणे वितरण झालं पाहिजे. जे सामाजिक न्यायाच्या अनुषंगाने आपल्याला निधी दिलेला होता तो दुसरीकडे वळवला की नाही अर्धा निधी. आज आमच्या ओबीसीच्या विद्यार्थ्यांना किती शिष्यवृत्ती मिळते हा महत्वाचा प्रश्न आहे. कधी आम्ही शिष्यवृत्तीसाठी भांडायलो, एमबीबीएसला आमचं पोरगं लागलं, बीएमएसला लागले, पण कोणत्याही शिक्षणासाठी ज्या वेळेला त्या विद्यार्थ्याचा हक्क आहे की त्याला ती शिष्यवृत्ती मिळणं. आणि हे अजित पवार जेव्हापासून या महाराष्ट्राचे अर्थमंत्री झाले तर तुम्ही बारकाईने बघा, सगळे अर्थ अर्थसंकल्प तरतूद करतात, पण ती तरतूद केलेली दुसरीकडे डायव्हर्ट करतात तितक्याच पद्धतीनं, चाणाक्ष पद्धतीनं. हे दोन लोक आहेत, एक सचिवालयामध्ये काम करणारे सचिव आणि आपला देश महाराष्ट्राचा अर्थमंत्री. पन्नास टक्केपेक्षा जास्त निधी आपला दुसऱ्या खात्यामध्ये वळवण्याचं काम प्रत्येक वेळ झालेले आहे आणि ओबीसीची शिष्यवृत्ती आजही दिली जात नाही. सर, जे बाहेर देशामध्ये आपले विद्यार्थी आता एक दोन टक्का जात आहेत, त्या विद्यार्थ्यांना जी शिष्यवृत्ती मिळाली परदेशी शिक्षणासाठी, त्याचं कालच लोकसत्ताला बातमी आहे की त्याच्यासाठी खूप मोठी अडवणूक आज केली जात आहे. मग या बाबतीत आम्हाला जागृत राहावं लागेल की नाही? तोही आमचा हक्क आहे ना. शिष्यवृत्ती मिळणं ही आमची मदत आहे शासनाने दिलेली, का तर आमच्यात ती क्षमता नाही जाण्याची, म्हणून शासनाने दिलेला तो आम्हाला आधार आहे. पण तो आधार आमचा काढून घेतला जात असेल तर या विरोधामध्ये सुद्धा आवाज उठणं हे गरजेचं आहे असं मला वाटतं. आणि यासाठीच जे आरक्षणाची तरतूद आहे त्याचं पुरेपूर अंमलबजावणी झाली पाहिजे, यासाठी सातत्यानं आपण जागरूक राहिलं पाहिजे, हे एक या ठिकाणी सांगावं वाटतं. याचबरोबर आपल्या योजना असतील, महात्मा फुले आर्थिक विकास महामंडळ आहे, या महामंडळाचं अशात नाव काही ऐकायला भेटत नाही. काय झालं, हे कोणासाठी स्थापन केलेलं होतं? ओबीसीसाठी स्थापन केलेलं होतं. याला दिलेला निधी हा खरंच वितरित केला जातो का? किती बँका याची गॅरंटी घ्यायला लागलेले? कोणीच नाही. सरकार किती गॅरंटी घ्यायला लागले, बँका किती कर्ज द्यायला लागलेले? अजिबात नाही. मग यामध्ये सुद्धा लक्ष घालण्याची गरज आहे. हे सुद्धा वाटतं की योजना आपल्या ज्या आहेत त्या सुरक्षित राहिल्या पाहिजे. त्याचबरोबर राजकीय आरक्षणासाठी आपल्याला हक्क हे फार महत्वाचे आहे आणि यासाठी म्हणून आपण केवळ ओबीसी म्हणजे मतांचा सर्वाधिक मतांचा एक मताचा गठ्ठा असणारा समूह अशी आमची गणना होऊ नये. आणि आज तेच होते की आम्हाला काय बघितलं जातं आमच्याकडं की एक मत मिळणारा सगळ्यात मोठा समूह म्हणजे ओबीसी आहे आणि त्यातल्या त्या हिंदू म्हणून पटकून जागृत होतो आपण. हिंदूचा बिंदूच आम्हाला सापडलेला नाही अजून. आपलं आपली जन गिनती कशात आहे? जातीमध्ये आहे, धर्मामध्ये नाहीये. आपल्याला किती स्वीकारलं जातो खरं सांगा, कुठल्या मंदिरामध्ये डायरेक्ट प्रवेश मिळाला जातो आज? बघा तो प्रत्येकानं आत्मचिंतन केलं पाहिजे या बाबतीमध्ये. आपल्या समाजातले अनेक लोक या बाबतीत प्रोत्साहित करतात की असे असे हिंदू हिंदू वगैरे वगैरे. खरंच तुम्हाला त्या मूर्तीपर्यंत दर्शन घेऊन दिलं जातं का आज?
कायद्यानं आहे, तुमचा हक्क आहे महाराज त्या मूर्तीचं दर्शन घेण्याचा, कोणी अडवू शकत नाही, पण घेऊ दिलं जातं का? नाही. मग आम्हाला धार्मिकदृष्ट्या एक मानता आणि पुन्हा एकदा विषमता निर्माण करता, या बाबतीमध्ये सुद्धा जो त्रास महात्मा ज्योतिबा फुलेंना झाला, शाहू महाराजांना झाला, अनेक सुधारकांना झालेला आहे, त्यांना सुद्धा त्यासाठी संघर्ष करावा लागला. आजही आम्हाला तो संघर्ष करावा लागतो. याचंही चिंतन होणं या परिषदेमध्ये गरजेचं आहे असं मला वाटतं. आणि यासाठी आपण अधिकाधिक सामाजिक हक्क, राजकीय हक्क, आपले नागरी हक्क जे असतील त्या सर्वांसाठी जागरूक राहावं. आणि त्यासाठी काय करता येईल तर नेहमी या परिषदा असतील, ही परिषद एक आपलं स्वरूप आहे, परंतु या परिषदेला विस्तृतपणे सामान्य माणसापर्यंत, आपल्या ओबीसी माणसापर्यंत नेण्याची जबाबदारी कोणाची? इथं बसलेल्या आपल्या प्रत्येकाची आहे. मी असं म्हणेन की आपण आपल्या जातीमध्ये जाऊन जर जागृती केली तर ते सुद्धा सगळ्यात मोठं काम आपल्या हक्काच्या बाबतीमध्ये होऊ शकतं. कारण आपल्या याच्यामध्ये ओबीसी मध्ये साडेतीनशे पेक्षा जास्त जाती आहेत. प्रत्येकाने आपली जात जर सांभाळली आणि त्या जातीमध्ये जागृती केली आपल्या हक्काच्या बाबतीत, निश्चित महेंद्र सर की तुम्ही निवडून येऊ शकता. आणि यासाठी काय करावं लागणार आहे, काही उपाययोजना या ठिकाणी मला सांगावंशा वाटतं की यामध्ये प्रामुख्याने जी गोष्ट आहे की आपली लोकसंख्या कळली पाहिजे. आणि लोकसंख्या केव्हा कळणार आहे? येणारी जनगणना तेव्हाच कळणार आहे. त्या जनगणनेनंतर आपली ओबीसीची लोकसंख्या किती आहे हे स्पष्टपणे दिसेल. आणि यासाठी म्हणून आपल्याला राजकीय संघटन फार मोठ्या प्रमाणामध्ये करावं लागणार आहे. कोणतीही जात राहू दे आपली, ओबीसीच्या नावाखाली आपण एक यायचं ठरवलं ना तर आलंच पाहिजे. एक वैचारिकदृष्ट्या राजकीय पक्षाच्या बाबतीत मतभेद वेगळे असतील, पण ओबीसी म्हणून काँग्रेसमध्ये मी असेल, भाजपमध्ये मी असेल, शिवसेनेमध्ये असेल, राष्ट्रवादीमध्ये असेल, तर ज्या पक्षामध्ये आमचा माणूस जाईल ना त्या पक्षामध्ये त्या माणसाला, ओबीसीच्या माणसाला मदत करणं आवश्यक आहे, असाही विचार मला या ठिकाणी मांडावा वाटतो. त्याचबरोबर ओबीसीची युनिटी असली पाहिजे. माचनवार सर व त्यांची जी आपली जी संघटना आहे भारत ओबीसी पिछडा भारत सॉरी भारतीय शोषित पिछडा महासंघ, हा एकच नाही, यांच्याबरोबर हजारो माणसं आपले जोडल्या गेले पाहिजे. ओबीसी हक्क परिषद असेल तिच्यासोबत आपले हजारो माणसं जोडले गेले पाहिजे. म्हणजे समाजाचं संघटन करणं हे आपल्याला महत्वाचं आहे. संघटन में शक्ती असं म्हटलं जातं आणि संघटन केल्याशिवाय आपल्याला कोणीही थारा देणार नाही. फक्त एक सांगतात राजकीय पक्ष आमचा ओबीसी म्हणजे आमचा डीएनए वगैरे वगैरे, पण खरंच तपासायचं झालं तर किती आमच्या तरतुदीला मान्यता दिली तुम्ही, किती आमचे हक्क दिलेले आहे, आमच्या विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती किती आज उपलब्ध करून दिलेली आहे. भांडावं लागतं, अजूनही ओबीसीच्या विद्यार्थ्यांनी शिष्यवृत्ती मिळालेली नाही. त्या प्रमाणामध्ये जी मिळाली पाहिजे, जसं तुम्ही म्हणता तसं चाला.
यासाठी संघटन आवश्यक आहे आणि हे संघटन ग्राम पातळीपासून शहर पातळीपर्यंत टिकणं आवश्यक आहे. यासाठी दुसरी बाब अशी सांगावीस वाटते मला की शैक्षणिक व नेत्यांची जडणघडण केली पाहिजे. आज आमच्या समाजातला शिक्षणाचं प्रमाण किती आहे पहा तुम्ही, वैदूवाड्यामध्ये गेलो काही शिक्षणाचं प्रमाण नाही सर. लोहार समाजामध्ये काही शिक्षणाचं प्रमाण नाही, वडार समाजामध्ये फार काही शिक्षणाचं प्रमाण नाही, कैकाडी समाजामध्ये फार काही शिक्षणाचं प्रमाण नाही. कशी राजकीय जागृती होईल, कशी शैक्षणिक जागृती होईल, कुठली सामाजिक जागृती होणार? म्हणून प्रत्येकाला शैक्षणिकदृष्ट्या जागृत करणं फार महत्वाचं आहे आणि प्रत्येक माणूस चांगला शिकला पाहिजे. कारण बाबासाहेबांनी सांगितलेलंच आहे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आपण संघर्ष केव्हा करू शकणार आहोत? जर शिकलो तर. जर आपल्याला चार गोष्टी माहीत झाल्या तर आमचे शिंदे सर मोठा संघर्ष करतात. का करतात? आज त्यांच्याकडे शिक्षणाची बाजू सगळ्यात महत्वाची आहे आणि म्हणून शिक्षण आमच्या समाजातल्या प्रत्येक विद्यार्थ्याला शिक्षण मिळालं पाहिजे. कोणत्याही समाजातला घटक, कोणती जात, कोणता विद्यार्थी जातीतला हा शिक्षणापासून वंचित राहता कामा नये. हायर एज्युकेशन पोहोचला पाहिजे, हायर एज्युकेशन पर्यंत पोहोचलाच पाहिजे. कुठल्याही परिस्थितीत का असेना, त्याला एक वेळेस एक कपडा घालायला कमी मिळू द्या, परंतु शिक्षणापासून तो वंचित नाही राहायला पाहिजे. यासाठी आम्हाला जागृती त्या बाबतीत करावी लागेल. दुसरी गोष्ट आहे युवक नेतृत्व घडवावं लागेल. सर, आपल्या सगळे सगळे ज्येष्ठ मार्गदर्शक म्हणून आपण त्यांना मार्गदर्शन करणं महत्वाचं असं मला वाटतं. आणि युवक आज आपल्याकडे येत नाही. आज युवकांची काय स्थिती आपल्या समाजात, चिंतन करणारी गोष्ट आहे. माझ्या अर्धापूरची गोष्ट सांगतो, गल्ली तिथं कॅन्सरचा पेशंट आहे आज माझ्या शहरामध्ये. सांगायला ही काय अभिमानाची गोष्ट नाहीये, गल्ली तिथं कॅन्सरचा पेशंट आहे. मग त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त युवक आहे. काय व्हायला लागले? समाजात वाढत जाणारी व्यसनाधीनता ती कमी झाली पाहिजे आणि युवक हा आपल्या संघटनेमध्ये आला पाहिजे, युवकांचं नेतृत्व पुढे आलं पाहिजे. कारण भविष्यामध्ये नेतृत्व नेतृत्व करणारा युवकच आहे. ज्या वेळेला पन्नास वर्ष ओलांडली, पन्नास वर्ष ओलांडल्याच्या नंतर त्याची कॅपॅसिटी किती राहते हो त्या माणसाची? पन्नास साठ वर्ष. हे आपले एक मार्गदर्शक म्हणून, घरातला चांगला ज्येष्ठ म्हणून महत्वाचा आहे, परंतु पुढं हातात तलवार घेऊन चालवण्याचं सामर्थ्य कोणाच्या मनगटात असणार ते युवकांच्या असणार आहे. म्हणून युवकांची चळवळ हे पुढे आणणं आपल्याला फार मोठी गरजेची आहे समाजासाठी असं मला वाटतं. आणि ही एक सगळ्यात मोठी उपाययोजना आहे असं मला या ठिकाणी सांगावं वाटतं. त्याचबरोबर आपला जो मीडिया आहे, सोशल मीडिया हा तयार करावा लागेल. आपल्या समाजाच्या राजकीय हक्कासाठी आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये आपला सोशल मीडिया आहे, Obc आपला ग्रुप आहे, अनेक जिल्ह्यांचा ग्रुप आहे, त्याच्यामध्ये अधिकाधिक सदस्य आपल्याला वाढवावे लागतील. तालुका प्रत ग्रुप करावा लागेल, गाव प्रत ग्रुप तयार करावे लागतील. फेसबुकच्या माध्यमातून आपले विचार मांडणं सुरू ठेवावं लागेल. ज्याला लिहायला जमतं त्याने लिहा, ज्याला द्यायला जमतं त्याने द्या, ज्याला मांडायला जमतं त्याने मांडा, परंतु सुस्त बसायचं नाही, अजगरासारखं आपण व्हायचं नाहीये.
आपण सातत्यानं चंचल राहणं हे महत्वाचं आहे आणि त्यासाठी आपल्याला मीडियाचा वापर करणं समाजासाठी आवश्यक आहे असं मला या ठिकाणी उपाययोजनेच्या बाबतीत सांगावं वाटतं. आणि आपला आवाज हा समाजाच्या घटकाचा आवाज आहे, हे शासनकर्त्यापर्यंत जर पोहोचायचं असेल तर मीडियाशिवाय पर्याय नाही. आणि यासाठी आपण प्रशिक्षण, संवाद, सुसंवाद याची शिबिरं सुद्धा आयोजित करावे लागतील आणि हे करण्याची जबाबदारी आमच्यासारखे माणसे घेतील, शिंदे सरांसारखे माणसे घेतील, राऊत सरांसारखे माणसं घेतील. युवक ज्यावेळेला एकत्र येतील त्यावेळेला कशा संबंधाने आपल्याला त्यांना प्रशिक्षित करावं लागेल हे देण्याची जबाबदारी आपल्यातले ज्येष्ठ मान्यवर आहेत, यांनी त्यांना मार्गदर्शन करण्याची जबाबदारी आहे. आणि यासाठी आपल्याला प्रशिक्षण शिबिर सुद्धा प्रसंगी आयोजित करणं महत्वाचं आहे, मला या ठिकाणी असं सांगावं वाटतं. आणि यातून मग आपल्याला समाज निर्माण करणं, समाजामध्ये जागृती मोहिमा निर्माण करणं आणि याच्यातून मग आपला समाज लोकशाहीच्या दृष्टीने बळकट करणं. आणि खरा जर या देशातल्या लोकशाहीचा कणा कोण आहे तर आता कातोडे सरांनी सांगितलं की आपला समाज बावन्न टक्के आहे ना, पण बहुजन असणारा समाज कोण आहे? आपला आहे. आणि लोकशाहीमध्ये बहुजनाचं तत्व आहे, एक ज्याला प्लस एक आहे ती लोकशाही आपल्या देशामध्ये स्वीकारलेली आहे. म्हणून प्लस एक आपला समाज कसा राहील आणि लोकशाहीमध्ये आपला समाज सर्वाधिक जास्त बळकट दृष्ट्या असा कसा होईल आणि राजकीय दृष्ट्या पुढे कसा येईल यासाठी म्हणून आपण सर्व समाजाच्या बाबतीमध्ये, आपल्या ओबीसी समाजाच्या बाबतीमध्ये, सर्व जातीच्या बाबतीमध्ये जागृती निर्माण करणं फार आवश्यक आहे हे मला या ठिकाणी सांगावं वाटतं. आणि त्याचबरोबर ओबीसीचं राजकीय जो मूळ मुद्दा आता आहे की आपला राजकीय हक्क, राजकीय दृष्ट्या सशक्तीकरण जर करायचं असेल तर आपल्याला, आपल्या समाजाला, प्रत्येकाला जिथं ओबीसी आहे बाबा तिथं तू त्या ओबीसीची साथ दे. असं अशी आपली वेळ येऊ नये. हमें तो अपने ने लूटा, गैरों में कहा गम था, मेरी किश्ती जहां डूबी वहां कामी पानी कम था. असं न होता म्हणजे आपलाच जसं आहे ना की एक गीत सांगितलं जातं, आपलीच प्रतिमा होते आपलीच वैरी, म्हणजे आपली जात ज्या वेळेला तयार होते एका बाजूला दुसरी सोबतच शत्रू, म्हणजे भावकी सगळ्यात जास्त जळकी असं म्हणतात ना. म्हणून आपली जात आपली समूह हा भावकी न निर्माण होता आपलं स्वयं संबंध निर्माण झालं पाहिजे, तरच आपण एकत्र येऊ असं मला या ठिकाणी म्हणायचं आहे. आणि मित्र, जाता जाता एकच शब्द, एक वाक्य सांगतो की न्याय, समता, स्वाभिमान हाच आमचा खऱ्या अर्थानं समाजाचा अधिकार आहे आणि हा अधिकार आपल्याला जागृत ठेवायचा असेल तर ओबीसी हा एक झाला पाहिजे. म्हणून मी एक नारा देतो आणि ते नारा आपल्या सगळ्यांनी द्यावा असं मला म्हणायचं आहे. जय संविधान, जय विज्ञान, जय महाराष्ट्र, जय ओबीसी. धन्यवाद. मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली, आमंत्रित केलं त्याबद्दल मी संयोजकाच्या या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आपण सगळ्यांनी माझे मनोगत ऐकलं त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय ओबीसी.